खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
आहो. आजचा दिवस अत्यंत खास आहे, कारण आज आपण साजरा करतोय माननीय श्री भूषण निकम सरांचा वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा.
आपण सर्व मिळून अभिष्टचिंतन सोहळा लायन्स क्लब ऑफ पिंपळगाव बसवंत तसेच त्यांच्या सर्व मित्रपरिवारासोबत आपण हा अनोखा सोहळा इथे साजरा करतोय. या सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे ते मार्गदर्शक आहेत. खूप शेतकऱ्यांना घडवण्यामध्ये
कमवत आहे, वर्षकाठाला 1 कोटी 2 कोटी पण कमवत आहे, परंतु ते हॅपी नाहीये. मग सक्सेस म्हणजे नक्की काय? हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस आणि रिलेशनशिप. म्हणजे काय? पैसे असले सर्व काही करता येतं असं प्रत्येकाला वाटतंय, परंतु जर समजा माझ्याकडे 10 कोटी रुपये आहेत आणि माझं आरोग्य नीट नाहीये, मी बेडवर आहे किंवा माझे काहीतरी पार्ट खराब झालेले आहेत, तर त्या पैशाचा काय उपयोग? त्यानंतर हा एक सगळ्यात लहान मुलांना आवडता आहे, 2 मिनिटांमध्ये मॅगी तयार होते. तर मॅगीमध्ये काय आहे की आपल्या शरीरावरती काय इफेक्ट करते त्याचा थोडा अभ्यास करावे. आणि घरात 3-3 4-4 मोबाईल असतात, पॅरेंट जे बघताय तेच मुलं पण बघताय, त्याच्यामुळे मुलांचाही बघण्याचा वेळ वाचायला लागला. मुलगा रडायला लागला का आपण पटकन मोबाईल देऊन देतोय, जेवत नाही तर मोबाईल देऊन देतोय, पण त्याचा साईड इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात होतोय. बऱ्यापैकी आपण थंड पाणी पित असाल तर थंड पाणी कधी प्यायचं नाहीये, स्टँडिंग पाणी, उभं राहून पाणी प्यायचं नाहीये. आणि तिसरा आणि चौथा महत्वाचा विषय, जेवणाच्या अगोदर 1 तास आणि जेवणानंतर 1 तास पाणी प्यायचं नाही. कुठे काही मला जेव्हा छोटी मेजवानी होती त्याचं रिटर्न गिफ्ट हे होतं, एक काहीतरी माहिती त्याच्यातून मिळावी. आणि काय होतं, मी बर्थडेला बोलायला.
जे रिटर्न गिफ्ट जे नॉलेजच्या आणि ज्ञानदानाच्या प्रक्रियेतून आरोग्यविषयी जे जागृत आम्हाला केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
सरांचा विषय नाही आहे. सरांनी आधी स्वतःमध्ये बदल केले, त्यांच्या फॅमिलीमधले सगळ्या मेंबर्सला त्याच्यामध्ये त्यांनी इन्व्हॉल्व केलं आणि त्यानंतर ते आपल्या सगळ्यांना त्या गोष्टींबद्दल जागरूक करतायत. तर sir, thank you so much. आणि परत एकदा लायन्स क्लब ऑफ पिंपळगाव आणि आपल्या सगळ्या मेंबरच्या वतीने तुमचं पुनश्च एक वेळेस मी आभार मानतो. Thank you so much.
आपला भारत देश हा आयुर्वेदाचा आहे, आपला भारत देश हा संस्कृतीचा आहे, आपला भारत देश हा योगाचा आहे, पण कुठेतरी त्या कल्चरला या फॉरेन कल्चरने
रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही. वाट पाहू दे काही दिशात थांबायचं नाही. लढत जा, लढत जा, थांबायचं नाही, थांबायचं नाही. वाट पाहू दे काही दिशात थांबायचं नाही. लढत जा.